नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत मोरे तुमचं स्वागत करतो माझ्या YouTube channel Aasudkar More No 1 मध्ये. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की भात शेती आणि भात शेतीची कापणी जशी काय झाली, तात्या ज्या पद्धतीवेळी आलेल्या पावसामुळे त्यांनी जी घाई केली त्याचं आपण त्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे पाहिलं. पण आताच्या नवीन व्हिडिओमध्ये मी हा व्हिडिओ टाकत आहे आडगावणी आणि मळणी कशा पद्धतीने केली जाते आणि ती आम्ही कशी केली त्या पद्धतीचा हा व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहा. तर मित्रांनो, आज त्या दिवशी म्हणजे 2 दिवसापूर्वी कापून ठेवलेल्या भाताला आज आडगवणी म्हणून चाललेली आहे. यांच्या हातामध्ये पेंडा आहे, तात्यांच्या हातामध्ये. त्या पेंड्याच्या सहाय्याने ते लोक हे सगळं कापलेलं गवत आहे, जेवढा भाताचं हे आहे रोपं आहेत ती कापलेली, ते आता असं एकत्र करून बांधणार आणि ते एकत्र झालं की त्याचे भारं बनवणार. एकत्र केलेल्याला भारं बोलतात. हे अशा प्रकारे एकत्र केलं जातं आणि असं एकत्र करून अशा हे बघा, हे असं उचलणार, एका ठिकाणी जमा करणार आणि मग त्याला पेंड्यानेच म्हणजे गवताचीच काडीने ते जॉईंट करणार, बांधणार. तिकडे काकू सगळं जमा करत आहेत जवळ, त्याला अडगवणी बोलतात. आता हे सगळं घेऊन जाणार भारी आम्ही एक एक उचलून, एक एक दोन दोन, ज्या ज्या पद्धतीने जेवढा जेवढा ज्याचा जोर आहे त्या हिशोबाने जसं जमेल तसं घरी पोचवणार. घरी पोचवल्यानंतरला तिकडे झोडपणार, दाणे त्याचे काढणार आणि मग पुढच्या कामाला मोकळे. हे काकू आहेत, आपण हे सगळे जमा करतायत. हे डुकराने शेताची पूर्णपणे वाट लावली, त्यामुळे इथे काय एवढं उत्पन्न म्हणजे असं दाणे वगैरे सगळे ऑलमोस्ट खालीच पडलेले आहेत. सगळे वाट लावून टाकले इथे शेतामध्ये. बाकीच्या ठिकाणी असं नाही आहे, जे काय काय ठिकाणी चांगलं आहे. हे बघा, रोपं दिसतात व्यवस्थित, त्याचे पीक चांगलं आहे, पण काही ठिकाणी अजिबात नाही आहे. तर बस एवढंच. आता भारी नेतानाच एक व्हिडिओ नंतर तुम्हाला टाकतो. ही माझी बायको रमा, ती पण आता इकडे आले कामासाठी. हे बघ इथे खिशात आहे जवळच्या. पानं पाहिजेत त्यांना, म्हणून पानं घेऊन आलोय. पान सुपारीशिवाय काम नाही, लाखाशिवाय भात नाही आणि पान सुपारीशिवाय खात नाही लोक. पान सुपारीने कसा जोर येतो, त्यामुळे ते पान सुपारी घेऊन आले. आता पान खातील एकदा जोर, मी एक जोर लावते, मग सुरुवात करते.
काय म्हणतात, गाठी बरकते जसं बोलाल तशी. आमच्या गावाला याला भेंडली बोलणं बोलतात, भेंडली, हां भेंडली का भेंडली असं काहीतरी शब्द आहे, ते वळतात. म्हणजे हा पेंडाच असतो, त्या पेंड्यापासूनच भारा बांधण्यासाठी असं वळलं जातं आणि बांधलं जातं. आता हे वळायला वेळ नाही त्यांच्याकडे, म्हणून ते शॉर्टकटमध्ये एक गाठ मारतायत आणि असं टाईट एकदम असं जबरदस्त. तर त्यांची तयारी चाललेली आहे. आमच्या तात्या असं स्टाईल बघा, युनिक.
काढतो भात्या.
हे तात्या काढतात भात्या आणि येता जात्या, वरडतात माणसांना येता जात्या.
ओरडतात इथं जाते.
आता पानाची जो ही तलब आली आहे सगळ्यांना, आता पान खातील आणि मग एक जोर लावतील, तो काय थांबणार नाही. लाकाशिवाय भात नाही ना पानाशिवाय काय खात नाही, असं आहे त्यांचं. <laughs> काकू आमच्या हसतात.
नाही, पान सुपारी शिवाय दुसरं काय खात नाही.
तिचं नाव काय? राधिका, चंपा, चंपा नाव आहे तिचं. रोज नवीन नवीन आमच्या संरक्षणासाठी येतात, कुत्री येतात. आता हे सगळे पान सुपारी खायला थांबतात. पेंडा आखुडं. हे आमचे मुंबईकर शेताचा म्हणजे भारा घेऊन जाताना दोन भारी घेतलेत तिने एकत्र चालले. माझ्या डोक्यावरती दोन भारी आहेत. आता मी चाललोय. असं हे आता घेऊन जाणार घरी आणि मग खल्यात टाकल्यानंतर ते झोडणार, तिथे झोडणार, झोडपणी करणार, त्याचं दाणे काढणार, अशी सगळी प्रोसिजर आहे. आता आपण चाललोय खल्यात टाकायला भार. शेती लांब आहे, तिकडून शेतावरनं इकडे घेऊन यावं लागतं. भारी भारी आणताना लय भारी वाटतं, एवढं भारी वाटतं की सांगू नाही शकत.
खांदी तोडली का? हे असे इथे आपण आता टाकणार आहोत.
पण इथं
हे इकडे असं टाकलेलं आहे. आता इथेच झोडपणी करणार आणि इकडेच सगळं काय करणार. तर मित्रांनो, आता सगळी भारी आणून झालेली आहेत आणि आता आपण मळणीच्या तयारीला लागणार आहोत. मळणीच्या तयारीसाठी हे दादा आता इथे आयंडा तयार करत आहेत. आयंडा भात झोडपणीसाठी यूज केला जातो. शिवाय हे पिढं इथे ठेवलेलं आहे, त्याच्यावरती आपण आता भात झोडणार आहोत. आयंडा मोस्टली रशीचा बनवला जातो, पण आता हे दादा जे आहेत ते साडीचा कपडा यूज करत आहेत. तर मित्रांनो, आता एवढं सगळं आणलेलं आहे, आणून ठेवलेलं आहे आणि आता त्याची झोडपणी आम्ही आता करायला सुरुवात करणार आहोत. हे दादा जे आहेत ते सुरुवातीला एकटेच करत आहेत, नंतरला आम्ही त्यांना पुन्हा मदत करू. आता त्यांनी सुरुवात केलेली आहे. हे असे थोडंसं एकत्र घेतलं जातं, त्यांच्या हातामध्ये असलेल्या आयंड्याच्या सहाय्याने ते असे बांधतात एकत्र आणि पाठून ठोकून त्यांना लेवलमध्ये इक्वल केलं जातं. नंतरला जोरात टाईट एकदम बांधून असं त्या पिढ्यावरती आपटून सगळे दाणे वेगळे केले जातात. 2 ते 3 वेळा त्यांना असं ते आपटावं लागतं. त्यानंतरला ते संपूर्ण दाणे वेगळे झाल्यानंतरला ते पुन्हा एकदा काय उरलेले असतील तर त्यासाठी ते असा पुन्हा ठोकणार, जेणेकरून जेवढे दाणे आहेत ते सगळे तिथेच पडतील आणि या खाल्यामध्ये नंतरला मग ते जमा करता येतील. असं हे सगळं मळणीचं प्रोसिजर आहे. नंतरला जो उरलेला पेंडा आहे तो या दादांकडे दिला जाईल, ते बघतील त्याच्यामध्ये काय उरलेला आहे का, आणि त्याच्यामध्ये जर उरलेला असेल तर ते दांडीच्या सहाय्याने दांडकणार आणि अशा पद्धतीने ते ह्या गवताच्या ज्या हे आहेत पेंडे ते तयार करून ठेवणार. हे पेंडे आपल्याला जनावरांचं खाद्य म्हणून यूज केलं जातं, रेड्यांसाठीचं किंवा जनावरांचं इतर. तर अशी ही प्रोसिजर आहे. तर आता हे दोघंच जण आहेत आता कामाला, तर ह्यांनी सुरुवात केलेली आहे. बाकी नंतरला मी आणि तात्या त्यांना नंतर जॉईन करू, काकू पण येतील. तर आता हे काम जरा जोरात सुरू आहे त्यांचं.
पटापट त्यांनी आता हे भरपूर म्हणजे 2-3 भारी त्यांनी पटापट केलेली आहेत आणि आता उरलेली अजून बरीचशी आहेत, कारण मग आम्हाला दुसरं पण जे शेत आहे जे कापून ठेवलेलं आहे ते आणून पुन्हा इथेच ठेवायचं आहे, म्हणजे त्याची उडवी डालायची आहे, त्याला आडगावणी म्हणतात. आणि हे जे आहे ते मळणी आहे. तर ही मळणी झाल्यानंतरला छोट्या शेताची मोठ्या शेतामधलं जिथे जास्त प्रमाणात उत्पन्न चांगलं आहे, जिथलं भारं जिथलं पीक चांगलं आहे ते आणून रचून ठेवणार आहोत, त्याची उडवी डालणार आहोत, जेणेकरून ती नंतरला त्याची मळणी करता येईल असं. आता हे पेंड्यांचं स्वरूप आता हे झालेलं आहे, यांनी पुन्हा उलटं फिरवून एकदा मारतील आणि आणून ह्या दादांकडे देतील. जर त्याच्यामध्ये थोडंफार काय उरलेलं असेल तर हे बघा, हे असं ह्या पद्धतीने दादा ते उरलेले दाणे देखील काढून टाकतात आणि त्याच गवताच्या सहाय्याने, त्याच पेंड्याच्या सहाय्याने अशा त्याच्या छोट्या छोट्या असे बंच बांधले जातात, त्याला आम्ही पेंडा बोलतो आणि हेच पेंडे नंतरला उपयोगाला येतात. तर अजून बरंचसं बाकी होतं आणि एवढं उरलेलं आहे. बघितलं तर खूप आता थोडंसं झालेलं. काकू पण आल्या होत्या, जॉईन केलं होतं काकूंनी देखील, पण आता दोघंजणं जर पेंडे बांधायला आहेत तर मग मदतीला थोडंसं जावं लागलं. तर मी फर्स्ट टाईम करतो आहे, मला काय एवढा एक्सपिरियन्स नाही आहे ह्या गोष्टीचा. मी पहिल्यांदाच पेंड्यामध्ये म्हणजे ही केली आहे, काय म्हणतात त्याला, झोडपणी चाललेली आहे माझी. आता फर्स्ट टाईम हे काय दादा मला समजावत आहेत कसं काय पद्धतीने बांधायचं कसं काय. तर मी प्रयत्न करतो आहे की जेवढं मला येईल तेवढं मी करून देईन आणि जेवढं करता येईल तसं. हे जात्याचं पिढ्या आहे, या पिढ्याच्या अवतीभोवती जे दिसत आहेत ते सगळे भात आहेत, संपूर्ण भात आहे. हा नंतरला झाडूच्या सहाय्याने एकत्र केला जाईल. तर ही माझी सर्वात पहिली झोडपणी आणि मी याआधी केली होती माझ्या गावी, पण ते एवढं मला आठवत नाही, कारण एवढं असं कधी केलंच नव्हतं, थोडंसंच केलं असेल, पण आता हे फर्स्ट टाईम एवढ्या मोठ्या प्रमाणात मी करतो आहे. ते.
महत्त्वाचं काय तर फुल हाताचं शर्ट घालावं लागतं, नाहीतर मग ती संपूर्ण अंगाला खाज येते आणि मग ती खाज आली की एलर्जी होते. काही लोकांना जमतं, काही लोकांना नाही जमत, म्हणून मी फुल हाताचं शर्ट घातलं आहे. तसं त्या पाठच्या दादांनी जे आहेत त्यांनी इथं टी शर्टच घातलं आहे, त्यांना काय त्याचा फरक नाही, कारण त्यांना त्या गोष्टीची सवय झालेली आहे. तात्या पण आता पेंडे बांधायला बसलेले आहेत, दांडकतायत, <laughs> दांडक्यानी दांडकतायत, तर त्याला दांडकणी असं म्हणतात. आणि मग त्याचे छोटे छोटे पेंडे बांधून ते आपल्या जनावरांसाठी यूज होतील असं आहे. काकू पण ते प्रयत्न करतात, काकूंनी पण इथे फटाफट ह्या पेंडे बांधायला घेतलेले आहेत.
आयामुळे रण मैदानी तुझी ही कंबर कसून अन्यायाशी लढवीन कंबर कसून.
बाबू आता बाबू आता शूटिंग करते बघ, प्रज्ञा शूटिंग करते आता बघ. क्या बात है, क्या बात.
जुलमी अन्यायाशी लढणारा एक युद्ध पाहिजे,
क्या बात है.
अन्यायाशी लढणारा युद्ध पाहिजे.
युद्ध नाही, योद्धा पाहिजे, योद्धा.
आणि जगाला पटले तर त्याला बुद्ध पाहिजे.
हे बुवा.
चार.
जो कालपासून काम करतोय. आता पण त्याला कामाला ठेवलंय, बिनपगारी फुलाधिकारी. नाचताय तो. या नाचा नाचा, पडलात ना?
पडलं ना तुमच्यावर? नो बरचूक बाजूला व्हा.
हॅलो, कसं वाटतंय ह्या असं उचलून?
हाय, बायको परवडली.
<laughs>
अरे नाही.
चला बाय. आजच आले सकाळी भारा उचलायला आणि भारा उचलून आलेले आहेत आणि आता ते सरळ सरळ कामाला लागले.
सांगा.
Very good boy. हे आमचं सगळं कालचा जो एक पेज.
तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही हे असे पेंडे सगळे आणून ठेवले. रात्रीची मळणीला आम्हाला जवळजवळ 11 वाजले आणि आता आम्ही ही आता उडवी डालत आहोत. जे दुसरं शेत रात्रीचं वगैरे कापून ठेवलं होतं त्याचे हे संपूर्ण 200 ते 250 भारे, 250च्या वरतीच असावेत ते भारे आता इथे आम्ही एकावर एक रचत आहोत. त्याला उडवी डालणं म्हणतात. हा दादा पण आपल्याला मदत करत आहे, त्यामुळे मी पण थोडीशी हेल्प करतोय. आणि हे आमचे साडू आहेत, यांनी देखील खूप मदत केली. हे सकाळी ड्राईव्ह करून आले होते आणि सकाळ सकाळी येऊन सुद्धा त्यांनी खूप हेल्प केली, त्यांची खूप मदत झाली. हेमंत येलवे यांचं देखील यूट्यूब चॅनल आहे, त्यांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण इकडे उडवीचं आता काम सुरू आहे.
अशा प्रकारे हे मांडत आहे. हे सगळे भात घेऊन आलोय. हा दादा इथे एक एक मांडतोय आणि हे देत आहेत. इथे आहे मयूर, तो पण एक व्हिडिओ युट्यूबर आहे. आणि तिथे आमच्या काकू आहेत ज्या दमदाटी करतायत. काकू ओरडा जरा. हा.
बोलतोय काय मर्दानी.
आता हे सगळे एक एक टाकत जाणार. मग हे झोडणार कधी?
तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, Aasudkar More No 1 या चॅनलला.